नमस्कार, गणगणगणात बोते Swadgatha या माझ्या चॅनेलवर तुम्हा सर्वांचे मनापासून खूप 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 स्वागत आहे. मी बनवणार आहे लसणीचं लोणचं. तर त्यासाठी काय काय साहित्य लागतं ते पाहूया. इथे मी सव्वाशे ग्रॅम लसूण सोलून घेतला आहे. स्वादानुसार मीठ घ्यायचं आहे, थोडंसं तेल म्हणजे दोन चमचे तेल आपल्याला लागणार आहे. इथे मी एक चमचाभर साधं लाल तिखट आणि अर्धा चमचा बेडगी मिरची पावडर, त्याच्यामुळे कलर छान येईल. आणि हे लिंबू घ्यायचं आहे, लिंबाचा रस काढून घ्यायचा आहे आपल्याला. मोहरीची डाळ, जिरे, हळद आणि हिंग. चला तर आपण करायला सुरुवात करूया लसणीचं लोणचं. हे पहा, आता हे डब्यामध्ये डब्यामध्ये मी असं पॅक लावून घेते, पाणी नाही जाता कामा याच्यात. हे पहा, मी इथे डबा कुकरमध्ये ठेवला आहे आणि आपल्याला याच्या चार शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. चार ते पाच शिट्ट्या म्हणजे आपलं लसूण छान वाफून मस्त मऊसूत होईल. चला तर मी या शिट्ट्या काढून घेते, करून घेते. तोपर्यंत तुम्ही जर माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर लवकर लवकर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि बेल आयकॉनवर क्लिक करा म्हणजे इथून पुढच्या सर्व रेसिपींचे नोटिफिकेशन्स तुम्हाला येत राहतील. हे पहा, लसूण आपला छान वाफला गेला आहे, असा छान हे पहा मऊसूत झाला आहे एकदम. आता मी हा मोठ्या बॉलमध्ये म्हणजे याच्यामध्ये काढून घेते. तर याची करायची पद्धत एकदम सोपी आहे, अजिबात अवघड नाहीये. फक्त आपल्याला बंद डब्यामध्ये पॅक करून हा वाफवून घ्यायचा आहे कुकरला. पाच ते सहा शिट्ट्या केल्या तरी चालतील. छान असा मऊसूत तो वाफला गेला आहे. आता हा पूर्ण थंड करून घ्यायचा आहे आणि मग आपल्याला वरून फोडणी करायची आहे. तर आता प्रथम काय करूया आपण, याच्यामध्ये तिखट आणि मीठ हे घेऊन कालवून घेऊया. हे पहा, हे दोन प्रकारची तिखटं आहेत, बेडगी मिरचीचं आणि साधं आपलं तिखटवालं. तर हे मी याच्यामध्ये टाकून मिक्स करून घेते. आणि आपल्याला स्वादानुसार मीठ हे घ्यायचं आहे. तर माझा हा छोटा चमचा आहे, हा पहा, तर हा अर्धा चमचा अर्धा चमचा मी मीठ घेत आहे. अर्धाही खूप होईल, थोडंसं कमीच करते मी. आणि आता हे सगळं ह्याला व्यवस्थित लावून घ्यायचं आहे लसणाला. ते लावून लसूण खालीवर करेपर्यंत तेवढ्या ह्याच्यात तो लसूण आपला थंड होऊन जातो. फोडणीसाठी मी छोटी कढई ठेवली आहे गॅसवर.
दोन चमचे तेल घेतलं आहे. फोडणी खमंग बसली पाहिजे, म्हणजे आपलं लोणचं पण रुचकर लागेल तेवढंच. हे पहा, तेल तापलेलं आहे. त्याच्यामध्ये अर्धा चमचा मी मोहरी घेते, पाव चमचा जिरे, हळद आणि हिंग, आणि गॅस बंद करून टाकायचा. आता ही फोडणी जी आहे ही आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायची लसणावर. हे पहा, हे आपलं लसूण मीठ आणि तिखट हे करून घेतलेलं आहे. व्यवस्थित मिक्स करून त्याच्यावर ही फोडणी घालून घ्यायची आणि व्यवस्थित सगळं लावून घ्यायचं. आता त्याच्यावर आपण हे लिंबू पिळून घेऊया. तुम्हाला जसं आवडतंय आंबट त्यानुसार तुम्ही लिंबाचा रस घ्या. चला आता हे माझं तयार झालं आहे लसणीचं लोणचं. आवडली का माझी recipe तुम्हाला? आवडली असेल तर तुम्ही पण नक्की ट्राय करून पहा आणि मला कमेंट करायला विसरू नका. अशा स्वादिष्ट रुचकर रेसिपींसाठी पुन्हा पुन्हा भेट द्या माझ्या Swadgatha चॅनेलला. लवकरच भेटू आपण पुढील नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. माझा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद. बाय.